नमस्कार, मी आकाश झालटे. Marathi one News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
दिपावली निमित्ताने रांगोळी स्पर्धा संपन्न. दिपावली निमित्ताने महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्या वतीने पॅनल क्रमांक सात, प्रभाग क्रमांक अठ्ठावीस, काळा तलाव परिसरातील महिलांसाठी भव्य रांगोळी स्पर्धेचं आयोजन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष संतोष अमुते, शाखा अध्यक्ष अभिजित सोनाळकर तसेच शाखा अध्यक्षा श्रद्धा अमुते यांच्या वतीने करण्यात आलं होतं. सहभागी झालेल्या स्पर्धकांना व विजेत्या स्पर्धकांना बक्षिसे देण्यात आली. यावेळी माजी आमदार प्रकाश भोईर, नैना भोईर, विभाग अध्यक्ष गणेश चौधरी, विनोद केणे, विभाग अध्यक्ष अनिता महाप्रळकर, उपविभाग अध्यक्ष अभिजित सोनाळकर, उपशाखा अध्यक्ष मयूर मोरे, गट अध्यक्ष युगांत तायडे, गट अध्यक्ष सुनील मुकनाक, ओमकार जग्गम आदी उपस्थित होते. तसेच परीक्षक चव्हाण सर यांनी काम बघितलंय. रिपोर्ट, टिटवाळा न्यूज, टिटवाळा.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.